दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात अवैध धंदे थांबण्याचं नाव घेत नाहीये. दररोज नवनवीन अवैध धंद्यांचे प्रकार शहरातून उघडकीस येत आहे. त्या अनुषंगाने आयुक्तांनी Nashik शहरात बंदी असलेला गुटखा, सुगंधित तंबाखू बाळगणे, विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर म्हसरूळ पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. दिंडोरी रोड येथील कलानगर येथे प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्रीसाठी अवैधपणे साठवून ठेवले असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला असता आरोपी नामे भास्कर गरड हा पळून गेला. यानंतर पोलिसांनी घराची झडती घेतली असता प्रतिबंधित असलेला एकूण सहा लाख साठ हजार साठ रुपये किमतीचा पान मसाला व तंबाखू जप्त करण्यात आला असून संबंधितावर म्हसरूळ police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सुभाष ढवळे, police उपनिरीक्षक डी वाय पटारे, police उपनिरीक्षक यू एम हाके, police हवालदार देवराम चव्हाण, बाळासाहेब मुर्तडक, प्रशांत वालझडे, police अंमलदार पंकज चव्हाण, पंकज महाले, गिरीधर भुसारे, जितू शिंदे यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान सदरचा माल कुठून आणला व त्याची विक्री कुठे होणार होती याबाबत अधिक तपास सुरू असून हे अवैध धंद्यांचे वाढते प्रमाण बघता police याला आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.